आदरणीय कॉम्रेड शांतारामजी वाळुंज यांना अभिवादन करण्यासाठी ही आजची अभिवादन सभा आणि त्या सभेत आपल्याला ज्यांना ऐकायचं आहे ते आदरणीय कॉम्रेड डॉक्टर भालचंद्रजी कांगो साहेब ही आवर्जून ह्या सभेसाठी उपस्थित आहेत. या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड कारभारी उगले, स्वागताध्यक्ष मधुकरराव नवले, आदरणीय सीतारामजी गायकर, आदरणीय सावंतसाहेब, डॉक्टर अजितजी नवले, हेरमजी कुलकर्णी, कॉम्रेड सुभाषजी लांडगे लांडे, कॉम्रेड प्राध्यापक राम बाहिती, कॉम्रेड राजू देसले, विनयजी सावंत, सगळेच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती आणि बापूंवरती प्रेम करणारे सगळे त्यांचे हितचिंतक. खरं तर बापू जसे दिसत होते तसेच कायम वागले. त्यांचा प्रत्येकाला जो अनुभव आला, आत्तापर्यंतच्या वक्त्यांनी बरेच त्यांचे कॉलेज जीवनापासूनचे अनुभव सांगितले. बापू खरं तर त्या कर्करोगालाही बापूनं कधी मोजलं नाही. म्हणजे तिकडून आल्यानंतर शेतातलं काम, हसत खेळत सगळ्यांची वागणं, घरामध्ये कधीच त्यांना आजारपणे असं न जाणून देणं आणि कॉम्रेड विचारांची जी सरणी आहे, तर जी लोकहिताची कॉम्रेड विचारसरणी म्हणजे लोकहिताची जी विचारसरणी आहे ती त्यांनी कायम जपली आणि म्हणून आज आपण सगळेजण उपस्थित आहे. त्यांच्यावरती जे पुस्तक लिहिलं आहे लाल वादळ, खरं तर त्यांच्या जीवनाचा पूर्ण परिचय त्यातून होईल असं काही वाटत नाही, परंतु तरीसुद्धा आजही बापू ह्या पुस्तकाच्या निमित्तानं, त्यांच्या विचाराच्या निमित्तानं, कार्यकर्तृत्वाच्या निमित्तानं आजही जिवंत आहेत. कारण मी जेव्हा त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेला होतो तर त्यावेळेला ज्या घोषणा दिल्या गेल्या, आकाश निनादलं, सगळं गाव ज बाजूचा परिसर निनादला की डॉक्टर कॉम्रेड शांताराम वाळुंज अमर रहे. मला वाटतं कॉम्रेड आज भी जिंदा है. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व तालुक्याच्या वतीनं शांतारामजी वाळुंज यांना अभिवादन करतो, भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.